अंबाजोगाईमध्ये आंबेडकरी जनतेच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करून निषेध करण्यात आला. तसेच या संदर्भामध्ये त्यांनी प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सदर निषेध आज बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विविध ठिकाणी संविधान बदलण्याचा निर्णय तसेच नियमाप्रमाणे न वागणे तसेच आंबेडकरी जनतेवरील होणारे अन्याय अत्याचार थांबवावेत अशा विविध मागण्यासंदर्भात आंबेडकरी जनता आक्रमक झाली होती. त्यांनी आज अंबाजोगाई येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकरी जनतेने मनुस्मृतीचे दहन करत याचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच प्रशासनाला देखील निवेदन दिले.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
विषमतावादी मनुस्मृतीचा, विषमतावादी मनुस्मृतीचा
धिक्कार असो, धिक्कार असो,
मनुस्मृतीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुस्मृतीचा धिक्कार असो.
सडा सडा.
सर्वांच्या वतीनं, सर्व संघटना, बहुजन विचाराच्या संघटना आणि पक्ष यांच्या वतीनं मनुस्मृती दहन हा प्रोग्राम या ठिकाणी केलेला आहे. तर विषमतेने बरबटलेली ही मनुस्मृती, मानव माणसाला माणसाचा अधिकार न देणारी, माणसाला बत्तरपणाची वागणूक देणारी अशी मनुस्मृती जी आहे, ही मनुस्मृती संत आपलं तथागत गौतम बुद्ध तसे संत कबीर आणि संतांचे विचार, संत नामदेव महाराजापासून संत तुकाराम महाराजापर्यंत, संत भगवान संत सेवालाल आणि संत गाडगे महाराजापर्यंत जे आहे हे सर्व विचार जे आहे, विचाराला जे आहे फाटा देणारी मनुस्मृती, विषमता पेरणारी मनुस्मृती आणि समता हे जे आहे हे गाडणारी मनुस्मृती जी आहे, ही मनुस्मृती शिवशाहू फुले आंबेडकर, जिजाऊ सावित्री अहिल्याबाई होळकर यांनी जे आहे धिक्कारलेले आहे. आणि ही मनुस्मृती शिवशाहू फुले आंबेडकर, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी, जिजाऊंनी ही मनुस्मृती झुगारली आणि ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. याचा आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, सर्व संघटने, बहुजन विचाराच्या संघटनेच्या वतीने धिक्कार करतो.
विचाराला मुठमाती देण्यासाठी ते विचार देश स्वतंत्र होऊन या ठिकाणी भारतीय संविधानाचा लागून या ठिकाणी आज आपल्याकडे 75 वर्ष होऊन गेले, तरी पण या ठिकाणी सत्तेवर बसणारी जी माणसं आहेत त्या संविधानाच्या अधिकाराचा वापर करून संविधानाने दिलेल्या अधिकाराने सत्तेवर बसतात, परंतु त्या सत्तेवर बसल्यानंतर राजरोसपणे या ठिकाणी मनुच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करताना ते आपल्याला दिसतात. आणि त्या व्यवस्थेचा, त्या दमनशाहीचा धिक्कार म्हणून आज या ठिकाणी आम्ही आज दहन करतोय.
भीमसैनिकांचे
जाहीर आभार मानतो, कारण की आजची घडी अशी झालेली आहे की मनुस्मृती म्हणजे यांचा ग्रंथ झालाय का काय? ज्या मनुस्मृतीला पूर्ण भारत देशात विरोध आहे ते जाळल्यावर जर गुन्हे दाखल होत असतील, शासन करताय काय? संविधानावर याला चालायचं नाही, याला मनुस्मृतीवर चालायचं आहे. याचाच निषेध म्हणून आज अंबाजोगाई शहरामध्ये सर्व भीमसैनिकांच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करण्यात येत आहे व त्यासाठी सर्वजण आले, त्याचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
असे वर्षापूर्वी प्रसिद्ध मोहम्मदाने जे महिलांना अधिकार व स्वातंत्र्य दिले होते, कालांतराने पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील अथवा मुघल असतील, काही आज वेगवेगळ्या शक्तीने महिलांचे हे जे अधिकार आहेत ते काढून घेतले आणि पुन्हा मनुस्मृती दहन करून ते बाबासाहेबांनी पुन्हा परत महिलांना प्रदान केले. म्हणून आम्ही आज या मनुस्मृती दिनाचा निषेध करून मनुस्मृती दहन करत आहोत.
आज या ठिकाणी बाबासाहेबांनी जाळलेली मनुस्मृतीचं दहन सर्व संघटना आणि पक्षाच्या वतीनं करण्यात येत आहे. बांधवांनो, माणसाला जनावराला त्या काळात किंमत होती, पण माणसाला किंमत नव्हती. आणि ज्या मनुस्मृतीनं जे महिलांना किंवा मागासवर्गावर जे अन्यायकारक अटी लादल्या होत्या त्या मनुस्मृती ग्रंथामध्ये ते बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली.